एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि काल आलो होतो आम्ही घरी, आज होता माझा घरचा पहिलाच दिवस आणि मस्त असा मी चहा घेतला, कारण खूप दिवसानंतर असा दुधाचा चहा घेतला होता. तिकडे तर पुण्यात आम्ही नॉर्मल म्हणजे दुधाचा जास्त चहा घेत नाही, त्यामुळे मग इथं आल्यानंतर पहिले मी चहा घेतला, इतकं छान वाटलं. त्यानंतर आम्हाला म्हणजे मी संध्याकाळीच व्हिडिओ चालू केला, कारण मी थोडंसं सर्दी वगैरे झाली होती, त्यामुळे झोपलेले होते. आणि संध्याकाळच्या वेळेला आम्ही निघालो होतो स्वामी समर्थांच्या केंद्रात. तुम्ही कधी सोनाईला आला ना तर नक्की या मंदिरात या. हे महादेवाचं त्रिलिंगी मंदिर आहे. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्रिलिंगी म्हणजे त्याला मी पहिल्यांदाच असं बघितलं की महादेवाच्या त्या जी पिंड असते त्याला तीन लिंग होते. खूप छान असं मंदिर आहे आणि एकदम प्रसिद्ध असं मंदिर आहे. तुम्ही पण इथे एकदा नक्की या, खूप छान असं म मंदिर आहे. त्यानंतर आम्ही गेलो होतो याच्यात स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये, पण ते केंद्र बंद होतं. साडेपाच सहाच्या दरम्यान ओपन चालू होणार होतं, त्यामुळं म्हटलं आता बाकीचे कामं करूया. आणि त्यानंतर मग रिटर्न आम्ही केंद्रात येणार होतो, तर भूक लागली होती. मग एकदा कॅफे शोधले, दोन तीन कॅफे शोधले, पण आम्हाला काही कॅफेच भेटत नव्हते, सगळे बंदच होते दिवाळीमुळे. त्यामुळं मग असं एका कॅफेमध्ये ते म्हटले तुम्हाला फ्रेंच फ्राईज तर काय भेटणार नाही, कोल्ड कॉफी भेटेल. म्हटलं चला कोल्ड कॉफी तरी घेऊया. आमचं खूप फ्रेंच फ्राईज खायचं मन होतं, पण आम्हाला फ्रेंच फ्राईज भेटले नाही. मग त्या कॅफेमध्ये आम्ही फक्त कोल्ड कॉफी घेतली आणि परत मेन सोनाईमध्ये एक शॉप होतं, त्या तिथं आलो तर ते म्हणे तुम्हाला फ्रेंच फ्राईज तर नाही, बर्गर पिझ्झा भेटेल. म्हटलं चला पिझ्झा ट्राय करूया आणि इथं पिझ्झा ट्राय केला, खूप छान असा पिझ्झा होता, एक नंबर. त्यानंतर आम्हाला जायचं होतं पार्लरमध्ये आणि बाकीचे पण खूप कामे होती, रांगोळी वगैरे घ्यायची होती आणि गर्दी एवढी होती की आम्ही म्हणजे स्कूटीवरती चालू होतो तिघीजणी, तर स्कूटी आम्ही एका साईडला लावून दिली आणि त्यानंतर मग आम्ही जाणार होतो पार्लरमध्ये. इथं पार्लरमध्ये आलो, पार्लरला तर टाईम लागणार होता. इथं तर काही जसं कस्टमर सगळीकडेच आहे तिथे इथं तर म्हणजे खूपच कस्टमर होते. मग पार्लरचं थोडं काम होईपर्यंत म्हटलं चला आपण रांगोळी घेऊन येऊया. आणि एवढी गर्दी होती, चालायला सुद्धा जागा नव्हती. असं आत्ता तर संध्याकाळ होती, दुपारच्या वेळेला सकाळच्या वेळेला तर किती गर्दी असेल हेच मी इमॅजिन करत होते. आणि फायनली मग थोडंफार रांगोळ्या, कारण थोडी मोठी रांगोळी काढायची होती दिवाळीसाठी, तर इथं आम्ही रांगोळी शोधत होतो, पण रांगोळीचे असे एवढे काही भारी कलर भेटत नव्हते. फायनली मग एक दुकानात आम्हाला थोडेफार दहा बारा कलर मस्त भेटले आणि ते काका तर डायरेक्ट तीस रुपये किलो रांगोळी बोलत होते. इथे नॉर्मली तसं आपण जर घ्यायला गेलो तर दहा किलोना दहा रुपये किलोनी भेटतेच आपल्याला रांगोळी. पण म्हटलं चला आता काही ऑप्शन नाही, त्यांचं पण त्यांना दिवसभर एवढं बसावं लागतं, त्यांचे पण एवढे कष्ट आहे. तर मग त्यांना म्हटलं काका थोडी कमी करा, वीस रुपयाने तरी द्या म्हटलं. मग त्यांनी वीस रुपयाने दिली. असे दहा बारा कलर घेऊन मग आम्ही परत पार्लरमध्ये आलो. पार्लरचं काम झालं आणि आमचं केंद्राचं दर्शन राहिलं होतं. आज स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आम्हाला घरी जायचं होतं. मग आम्ही परत केंद्रात गेलो. केंद्र तोपर्यंत तिथे आरती वगैरे झाली होती, नैवेद्य पण झालं होता. त्यानंतर आम्ही मस्त असे दर्शन केले आणि आम्ही निघणारच तोपर्यंत पप्पांचा कॉल आला की इथे या सो ज्वेलर्समध्ये या. तर आम्ही मग ज्वेलर्समध्ये गेलो. तिथं माझं जे गळ्यातलं आहे म्हणजे ते मला लग्नाच्या वेळेस असं पट्ट्याचं केलं होतं, मला ते बिलकुल आवडलं नाही, त्यामुळं आता मी हे चेन टाईप केलेलं आहे. एकदम असं मस्त झालेलं आहे. आणि त्याच्याच मग ते पळ्या करायच्या होत्या, पळ्या राहिलेल्या होत्या, तर मग ती डिझाईन मी चूज करायला गेले होते. तिथं मस्त अशा पळ्या केल्या आणि त्यानंतर मग आम्ही घरी यायला निघालो. आणि रोडमध्ये हे असं आमचं काहीतरी चालू होतं. घरी आल्यानंतर मग आरूची मस्त मेहंदी, प्रज्ञा तिला मेहंदी काढून देत होत्या. आरूने तर मस्त सगळ्यात पहिले मेहंदीची आरूच आरूने सगळ्यात पहिले मेहंदी चालू केली. त्यानंतर आम्हाला पण काढायची होती, पण बघूया आता वेळ कसं होतं काय होतं. त्यानंतर बाहेरचं बघितलं तर बाहेर हे असं आकाशकंदील वगैरे लावलेलं होतं आणि असा काहीतरी लुक दिसत होता. आकाशकंदील खूप छान होता, काहीतरी नवीन ह्यावेळेस आकाशकंदील आणलेला होता. आणि ही लाइटिंग थोडी चेंज करायची होती, कारण ती एका साईडने येल्लो आणि एका साईडने वेगळीच झालेली होती. तर म्हटलं बघूया आता. आणि छोटे पण आकाशकंदील आणलेले होते आणि ते वेलकमचं जे तोरण आणलेलं होतं ते पण आम्हाला लावायचं होतं. आता पहिले आम्ही जेवण करणार होतो आणि त्यानंतर मग बाकीचं बाहेरचं डेकोरेशन करणार. हे छोटे आकाशकंदील असं त्या आकाशकंदीलच्या साईडने लावायचे आणि वेलकमचं हे नाव पण होतं, म्हणजे तोरण होतं, ते पण आम्हाला लावायचं होतं. आणि दुपारच्या वेळेला हे कपाट आलेलं होतं, ते म्हणजे दोन कपाट होते, एक पहिले आलं आणि त्यानंतर आता हे दुसरं रिसीव झालेलं होतं. एक नंबर क कपाट होतं, कबड.
म्हणू शकता की मग ते मी ओपन करून दाखवते तुम्हाला. इतके छान असं मस्त होतं, कलर पण मला खूप आवडला. आणि हे वुडनचं नव्हतं, आपलं आपण काय म्हणतो त्याला लोखंडी टाईप असं होतं, मस्त होतं. दोन मिरर वगैरे आणि स्पेस पण खूप होता यात. आणि इथं मम्मी त्यांचं चालू होतं करंजाचं काम. काकी आणि मम्मी बनवत होत्या करंजा. मी राईस एका साईडला टाकून दिलेला होता, मसाले भातच बनवायचा होता आणि त्यांचं इथं करंजाचं चालू होतं, त्या तळत होत्या. आम्हाला सोनईवरतून यायलाच खूप वेळ झाला, त्यामुळे आम्ही काही इकडं लक्ष दिलं नाही. त्यांनी तोपर्यंत आम्ही येईपर्यंत सगळ्या त्यांच्या करंजा बन बनवून रेडी होत्या. त्या काय आमच्या भरोशावर बसल्या नाही, त्यांना माहीत होतं ह्या सोनईला गेल्या म्हणजे ह्या काही लवकर येत नाही. त्यांनी मस्त अशा करंजा बनवून घेतल्या, खूप छान अशा करंजा झाल्या होत्या आणि एकदम मस्त अशा करंजा झाल्या. तर मी एक पहिले गरम गरम ट्राय केली. दाखव आरू कशी मेहंदी काढली इकडे.
अगं छान काढली पाहुणा, पुसायची नाही थोड्या वेळ असाच हात.
वाव, मोर काढला का इकडे?
काय त्याच्यात मोर आहे का?
बरं झालं तिची म्हणत ती काढायची
वा,
दोषी
दो आत्ता नाही, अजून वाळून द्यायची थोडी मग धुवायची.
आताच नाही,
वाळले वाळल्यावर धुवायची मग लाल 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 मस्त मस्त होईल.
इकडे
पाण्यावर लाल होईना.
नाही ना, पण अजून वाळायची ती, वाळल्याशिवाय नाही.
थोडे वेळ, थोडे वेळ,
हात लावू नको.
अर्धा तास थांब.
वाढली ती.
नाही वाळली.
अरे.
लय वर नको घेऊ. हा बस, घे घे अजून थोडं.
लाईट आली.
हा हा, बस बस बस, थोडं सोड खाली.
हम्म.
ते लय तिकडचं झालं मग झालंय.
हा,
नीट. हा.
कमरेवर हात.
हम्म.
हा
अरे मी असं का बरं? नीट हा नीट.
इकडे घे. हा हा तो.
हा
मला भल्याची
हा आरू.
गाठ्या नाच रे. हा, मी धरतो तुला.
हा, वरती हात कर, वरती हात कर, कर वरती, नाही पडत तू.
नाच नाच ना. हा हा, चल. हा. हा, वर फेकतो तुला ना. One two.
<laughs>
हे दोन्ही हात कर माझे.
नाच.
खाली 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 हा.
असं वर कर. उडी मार. गाजरी अशी मी वचन मंजिरी. वा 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 वा. पाय दुखते ना.
असेच रोज नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असा होता आजचा मस्त दिवस. चलो बाय.